नमस्कार, मी विशाल पाटील. Zero Hourच्या आजच्या भागात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज चैत्र शुक्ल नवमी अर्थात रामनवमी, ज्या रामानं अखंड जगाला मानवता, संयम, विनम्रता, मर्यादा, न्याय आणि शौर्याची शिकवण दिली, त्या प्रभू रामाचा जन्म झाला आणि आजचा दिवस खऱ्या अर्थानं पुण्य पावन झाला. हीच रामनवमी संपूर्ण देशभरासह जगभरात मोठ्या भक्तिभावानं साजरी झाली आणि प्रभू श्रीरामाची नगरी अशी सजली होती, हे आपण आजच्या भागात पाहणार आहोतच. मात्र भागाची सुरुवात राजकीय बातम्यांनी. लोकसभेच्या रणसंग्रामात आज देशभरात पहिल्या टप्प्याचा प्रचार थंडावला. एकोणीस एप्रिलला एकवीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधील एकूण एकशे दोन जागांसाठी मतदार राजा आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. आणि या पहिल्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रामधील पाच जागांचा समावेश आहे. यामध्ये नागपूर, रामटेक, चंद्रपूर, भंडारा गोंदिया आणि गडचिरोली चिमूर. तर विदर्भातील या पाच जागांसाठी महायुती आणि महाविकास आघाडीचे उमेदवार एकमेकांसमोर उभे ठाकलेले आहेत. यातील कोणत्या उमेदवाराला जनता कौल देते हे मात्र येत्या चार जूनला स्पष्ट होईलच. आज जरी पहिल्या टप्प्याचा प्रचार संपलाय तरी देखील महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीचे आणखी चार टप्पे पार पडायचे आहेत. राज्यामध्ये उन्हाचा पारा चढत असताना प्रचाराचंही वातावरण तापलेलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी बारामतीमध्ये सुनेत्रा पवारांच्या विजयासाठी एडी चोट का जोर लगावलाय. दौरे, प्रचार सभा, गाठी भेटी, आश्वासनं यांचा बार उडवलाय. स्पष्ट वक्तेपणा हा दादांचा यू एस पी आणि त्यामुळे अजितदादांचं फॅन फॉलोईंगही मोठं आहे. पण त्यांचा हाच स्पष्ट वक्तेपणा आता त्यांना अडचणीत आणणारा तर ठरणार नाही ना, असा सवाल देखील उपस्थित होतोय. निमित्त होतं इंदापूरमधील डॉक्टर व्यापाऱ्यांच्या संवाद सभेचं आणि या सभेमधील अजित पवारांच्या वक्तव्यावरून चांगलंच राजकारण रंगलंय. पाहुयात अजित पवारांची इंदापूरच्या सभेतील तीच वक्तव्य.
जर माणूस खरं कोणाशी बोलत असेल ते डॉक्टरशी बोलतो, कारण त्याला त्याच्या काय नक्की वेदना होतात ते डॉक्टरला सांगितल्याशिवाय त्याच्यावर उपचार नीट होत नाही. त्याच्यामुळं त्या वेदना समजून घेत असताना थोडंसं काय रे कसं चाललंय, काय मनात काय आहे, त्याने आमचं नाव घेतलं तर त्याला खूप चांगली वागणूक द्या, त्यानं जरा दुसरं नाव घेतलं की असं इंजेक्शन टोचा. सॉरी, माफ करा मला, तसं म्हटलं मला म्हणायचं नाही. ते निधी काय लागेल तो निधी त्या ठिकाणी द्यायला आम्ही सहकार्य करू, पण जसं आम्ही पाहिजे तेवढा निधी तसं आमच्या मशीनमध्ये पण तेवशी बटणं दाबा, कचा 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 कचा, म्हणजे मला पण निधी द्यायला बरं वाटेल ना, नाही तर माझा हात आखडता येईल.
तर अजितदादांच्या याच वक्तव्यावरती आम्ही तुम्हाला आजच्या भागात पहिला प्रश्न विचारला होता आणि तो प्रश्न पाहण्यासाठी जाऊयात आपल्या पोल सेंटरवर. तर Zero Hour मध्ये एबीपी माझानं प्रश्न उपस्थित केला होता, अजित पवारांचं वक्तव्य म्हणजे मतदारांशी सौदा, संजय राऊतांचा आरोप तुम्हाला पटतो का? दोन पर्याय आहेत, होय आणि नाही. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी अजित पवारांच्या या वक्तव्याचा मात्र खरपूस समाचार घेतला. तर महायुतीमधील प्रमुख मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेचे प्रवक्ते संजय शिरसाट अजित पवारांच्या या वक्तव्यावरती सारवासारव करताना पाहायला मिळाले.
स्वतः एक व्यापारी आहेत ते, त्याच्यामुळे ते सौदाच करणार. मुळात हा देश सध्या व्यापारी चालवत आहेत आणि त्यांनी मग प्रत्येक गावात, जिल्ह्यात, राज्यात व्यापाऱ्यांचे एजंट निर्माण केलेले आहेत, त्यातले ते एक आहेत.
अजित दादाचं बारामती असेल, इंदापूर असेल, हा सगळा जो भाग आहे त्या भागामध्ये एक त्यांना सन्मान किंवा मोठेपणाचं भावनेतून दादाचा शब्द तिथलची जनता पडू देत नाही आणि म्हणून त्या अधिकार वाणीतून त्यांनी त्या व्यापाऱ्यांना केलेला तो आदेश आहे. आदेश म्हणजे हा काही ते काही व्यापारी त्यांच्याकडे कामाला नाहीत किंवा ते त्यांच्याकडे बस नाहीत, परंतु त्यांचं असलेलं एक नातं जे प्रेम संबंधाचं नातं आहे त्या नात्याच्या अनुसरून त्यांनी काढलेले ते उद्गार आहेत, म्हणून त्याला अदरवाईज घ्यायचा काहीही प्रश्न नाही.
तर तिकडे बारामतीमध्ये नणंद सुप्रिया सुळे विरुद्ध भावजय सुनेत्रा पवार असा लोकसभेचा सामना सुरू असताना आता Ajit Pawar शरद पवारांच्या वक्तव्यांमुळे सून आणि लेकीवरून भावकीचा वाद सुरू झालेला आहे. काही दिवसांपूर्वी अजित पवारांनी जिथे पवार नाव असेल त्याला मतदान करण्याचं आवाहन केलेलं होतं, त्यावरून शरद पवारांनी मूळ आणि बाहेरचे पवार असं उत्तर दिल्यानंतर आज पुन्हा एकदा अजित पवारांनी शरद पवारांनाच प्रत्युत्तर दिलं. इंदापूरच्या वकिलांच्या आणि डॉक्टरांच्या मेळाव्यात महिलांचं नाव घेऊन दादांनी साहेबांवर निशाणा साधला, पाहूयात.
त्या ठिकाणी आमच्या प्रतिभाताई आणि आमच्या कल्पनाताई दोघी एक गेवराईचे आणि एक बीडचे आहेत. बीड जिल्ह्यात काय प्रकार चालतात ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण म्हणून म्हणजे तुम्ही तुम्हाला दोष मी देत नाही, पण तुम्ही तिकडनं आमच्याकडे आलाय सून म्हणून, आणि तुम्ही सून म्हणून आलेला असला तरी आम्ही तुम्हाला बाहेरच्या मानणार नाही, एवढं लक्षात ठेवा. तुम्ही आमच्या घरचे आहेत, तुम्ही आमची लक्ष्मी आहे, त्याबद्दल आमचं कुणाचंही दुमत नाही.
बरं, एकीकडे बारामतीवरून भावकीचा वाद पेटलेला असताना आता शेजारच्या माढ्यामध्ये शहकाटशहाचा सामना रंगलेला आहे. पश्चिम महाराष्ट्रातलं वर्चस्व दाखवून देण्यासाठी शरद पवार दररोज नवनवे डाव टाकतायत. राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये गेलेल्या धैर्यशील मोहिते पाटलांना आपल्याकडे वळवल्यानंतर माळशिरसमधील धनगर समाजाचे नेते उत्तमराव जानकर आज शरद पवारांना भेटले. या भेटीनं निश्चितच महायुतीची पर्यायानं भाजपची धडधड वाढलेली असणार आहे. धैर्यशील मोहितेंना पाठिंबा देण्याचा विचार जानकरांकडून सुरू असण्याची शक्यता किंवा कुणकुण लागताच दोनच दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीसांनी चार्टर्ड विमान पाठवून सोमवारी उत्तमराव जानकरांशी नागपूरमध्ये बैठक घेतली. त्यानंतर आज शरद पवारांशी चर्चा झाली. ऐन निवडणुकीच्या तोंडावर उत्तमराव जानकरांनी मोहिते पाटलांना पाठिंबा दिल्यास भाजप उमेदवार रणजित सिंग निंबाळकरांसाठी माढ्याची लढाई जड जाऊ शकते आणि त्यामुळे धनगरांचं प्रमाण जास्त असलेल्या माढ्यामध्ये एकोणीस एप्रिलला उत्तमराव जानकर काय निर्णय घेतात याकडेच महायुती आणि महाविकास आघाडीचं लक्ष असणार आहे. तत्पूर्वी पाहूयात आज उत्तमराव जानकरांनी पवारांशी चर्चेनंतर नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे.
नाही, नागपूरच्या बैठकीमध्ये अनेक मुद्द्यावरती चर्चा झाली, अनेक विषयावरती चर्चा झाली. या पाठीमागे जे अन्याय झाली ते यापुढे होऊ देणार नाही, तुम्हाला सगळी ताकद शक्ती आता मोहिते पाटील गेल्यानंतर देऊ, अशा पद्धतीची चर्चा झाली. त्यानंतरही आम्ही दररोज कार्यकर्त्यामध्ये हे विषय मांडतोय, परंतु कार्यकर्त्यांचं मत आहे की आपण पवार साहेबांबरोबर जाऊया, पवार साहेबांबरोबर राहूया, ही आणि मोहिते पाटलाचा आपला आता संघर्ष संपूया. वरचे नाही, रोज वरचे एका पक्षातून दुसऱ्या पक्षात, दुसऱ्या पक्षातून तिसऱ्या पक्षामध्ये जातात आणि आपण एकमेकाचे डोके फोडून आणि संघर्ष करून त्यापेक्षा आपल्याच तालुक्यामध्ये त्यांना लोकसभेला पाठवू आणि आपण विधानसभेला जाऊ, ही भावना बाळगली.
म्हणजे आमदार बनाल तुम्ही. आत्ता तुम्ही कुठल्या पक्षात आहेत?
आता मी अजितदादा <clears throat> Pawar साहेब गटामध्ये आहे.
तर लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीमध्ये महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये आरोप प्रत्यारोपांचा धुरळा उडालाय. पण युती आघाडीमध्येही अंतर्गत नाराजीमुळे बंडाचे झेंडे उभे राहू लागलेत. आता सांगलीतच बघा ना, उद्धव ठाकरेंनी त्यांच्या गटाकडून चंद्रहार पाटलांना उमेदवारी जाहीर केली.
अनेक बैठकांनंतर काँग्रेसनंही चंद्रहार पाटलांच्याच बाजूनं कौल दिला, पण सांगली हा काँग्रेसचाच बालेकिल्ला आहे असं सांगत इच्छुक उमेदवार विशाल पाटलांनी अपक्ष अर्ज दाखल केला आणि यामुळे आघाडी पुढे ही बंडखोरी रोखायचं मोठं आव्हान आहे. शिवसेना उबाठाने बंडखोरांवर कारवाईची मागणी केली आहे, तर काँग्रेसनं या अडचणीवरती तोडगा निघेल अशी आशा व्यक्त केलेली आहे.
सांगली नैसर्गिकच आमची जागा आहे, ती वस्तुस्थिती आहे. आमचा उमेदवार आहे, परंपरा ती आहे, त्यामुळे ती आम्हाला मिळावी ही अपेक्षा होती. त्यामुळे कार्यकर्त्यांची भावना असणं साहजिक आहे. अशा आमच्या
विशाल पाटील मागे घेणार फॉर्म की मग तो कायम बंडखोरी राहणार? काही बोलण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहे काँग्रेसकडून?
नाही आता त्या हा नाही बोलणार, मी तेच सांगितलं. मी अजूनही विशाल पाटलांशी आम्ही बोलू. अध्यक्ष आमचे नानाभाऊ पटोले आणि आमची हीच चर्चा झाली की विशालशी अजूनही बोलू आपण, चुकीचं पाऊल उचललं जाईन जाणार नाही याची काळजी घेऊ.
जर एखाद्या पक्षाचा उमेदवार बंडखोरी करत असेल, महाविकास आघाडीच्या ठरलेल्या निर्णयाविरुद्ध भूमिका घेत असेल आणि त्याच्याबरोबर महाविकास आघाडीतल्या पक्षाचे लोक उभे राहत असतील, तर मला असं वाटतं याला पक्षाच्या शिस्तभंगाचा जी जी भूमिका असते ती असायला पाहिजे आणि संबंधित पक्षानं या सगळ्यांची हकालपट्टी करायला पाहिजे, असं साधारण संकेत आहे. कोणी पक्ष, कोणताही पक्ष असेल, मी पक्षाचं नाव घेत नाही.
नाराजी आणि बिघाडी फक्त आघाडीतच आहे असं नाही, तर महायुतीसाठी नाशिकची जागा मात्र डोकेदुखी ठरतीये. मैं मेरी झाशी नहीं दूंगीच्या आविर्भावामध्ये विद्यमान खासदार हेमंत गोडसे निवडणूक लढवण्यावरती ठाम आहेत, तर शिवसेनेनंही या जागेवरील आपला दावा कायम ठेवलेला आहे. तर तिकडे राष्ट्रवादीच्या छगन भुजबळांनीही नाशिकमध्ये प्रचाराचं रणशिंग फुंकलंय. राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये सुरू असलेल्या रस्सी खेचावर आता वरिष्ठांनाच तोडगा काढावा लागणार आहे. दरम्यान आज रामनवमी निमित्तानं नाशिकमधील इच्छुक उमेदवार हेमंत गोडसे आणि छगन भुजबळ काळाराम मंदिरामध्ये अक्षरशः समोरासमोर आले. यावेळी हेमंत गोडसे हे भुजबळांच्या पाया देखील पडले आणि भुजबळांनीही त्यांना आशीर्वाद दिला. त्यामुळे आता नाशिकच्या उमेदवारीची माळ कुणाच्या गळ्यात पडते, रामाचा कौल कुणाला मिळतो याची चर्चा नाशिककरांमध्ये रंगू लागली आहे. तर या भेटीवर इच्छुकांनी देखील काही प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, त्या आता पाहूयात.
सक्षम नेतृत्व आपल्या भारताला या ठिकाणी मोदी साहेबांच्या रूपाने या ठिकाणी मिळालं, तर निश्चितच मला असं वाटतं की आपल्या देशा देश हा प्रगतीकडे चालला आहे आणि निश्चित पुन्हा एकदा त्यांचे हात बळकट करण्यासाठी त्यांना संधी मिळो आणि आपल्याला देखील उमेदवारीची संधी लवकरात लवकर प्राप्त हो आणि विजय यश देखील त्या ठिकाणी येवो, ही देखील मागणी या ठिकाणी प्रभू रामचंद्राकडे या ठिकाणी. मला असं वाटतं की एक दोन दिवसामध्ये निश्चित शंभर टक्के या ठिकाणी यावरती एक सकारात्मक निर्णय होईल.
आणि आता बातमी आहे अमरावतीमधून. इथं दुसऱ्या टप्प्यामध्ये मतदान होणार. याच मतदारसंघात भाजपनं नवनीत राणा यांना उमेदवारी दिली आणि महायुतीमध्ये नाराजी नाट्याला सुरुवात झाली. कॅप्टन अभिजित अडसूळ यांनी तर बंडखोरीची ही भाषा केली आणि हीच नाराजी दूर करण्यासाठी राणा दाम्पत्यानं आज अडसूळ यांचं थेट घर गाठलं. आज राणा दाम्पत्यानं अभिजित अडसूळ यांची भेट घेतली आणि या भेटीमुळे त्यांच्यामधील वाद शमण्याची शक्यता आहे. बरं, या भेटीनंतर अभिजित अडसूळ आणि रवी राणा यांनी नेमक्या काय प्रतिक्रिया दिलेल्या आहेत त्या देखील आता पाहूया.
देशाचं नेतृत्व जे नरेंद्र मोदी साहेब करतायत त्यांच्यासाठी सगळेच्या सगळे लढण्यासाठी तयार होते. आमचे पदाधिकारी आजही स्टँड बायवर आहेत, परंतु कुठेतरी नक्कीच पॉझिटिव्ह चर्चा आता हे गेल्यानंतर आम्ही नक्की बसून चर्चा करू आणि नक्कीच काहीतरी पॉझिटिव्ह आउटकम त्याच्यामधून येईल.
आणि मला असं वाटतं की आम्ही सगळे एकत्र आहे आणि एकत्र मिळून देशाच्या पंतप्रधानांचा ताकद मजबूत करू आणि चारशे पारच्या नाऱ्यावर काम करू.
ठिकाणी नागपूरच्या मध्यवर्ती.
आणि आता आपण वळणार आहोत आजच्या भागातील पहिल्या प्रश्नाकडे. त्या प्रश्नावरती तुम्ही काय प्रतिक्रिया दिल्यात त्या प्रतिक्रिया पाहण्यासाठी जाऊयात आपल्या मीडिया सेंटरवर. तर माझा ना आज झिरो आवरसाठी प्रश्न उपस्थित केलाय. अजित पवारांचं वक्तव्य म्हणजे मतदारांशी सौदा, संजय राऊतांचा आरोप तुम्हाला पटतो का? होय आणि नाही असे दोन पर्याय तुमच्याकडे होते. त्यावरती तुम्ही कशा प्रकारे व्यक्त झालेले आहात त्यावर एक नजर टाकूयात. युट्यूबवरती अभिजित पाटील म्हणतायत, Ajit Pawar जे निधी रोखण्याबाबत म्हणतायत तो निधी जनतेचा आहे. युट्यूबवरतीच आबासाहेब जरे म्हणतायत, टॅक्स भरणाऱ्यांचा पैसा हे नेते काय स्वतःच्या मालकीचा समजतात का? तर सुनील पडुळे म्हणतायत, ही तर हुकुमशाही सुरू झाली आहे. त्यानंतर फेसबुकवरती कुलदीप धेंडे म्हणतायत, अजितदादा आणि दादागिरीचं राजकारण हे एक समीकरण आहे, पण लोकशाहीमध्ये मतदाराला धमकावून मत मिळत नसतात. फेसबुकवरतीच ऋषिकेश गोलांडे म्हणतात, अजित पवारांनी आतापर्यंत अशाच प्रकारे दमदाटीचं राजकारण केलंय, परंतु यावेळी जनता त्यांना योग्य तो धडा शिकवेल. त्यानंतर शरद डोंड म्हणतायत, हे निवडणूक आयोगाला दिसत नाही का? उघडपणे मतदारांना ब्लॅकमेल केलं जात आहे.
आणि मग आता वेळ झालेली आहे अजित पवारांच्या वक्तव्याचं विश्लेषण करण्याची आणि त्यासाठी आपण जाणार आहोत आपल्या गेस्ट सेंटरला, जिथे आज आपल्या सोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या विद्याताई चव्हाण. विद्याताई चव्हाण, गेस्ट सेंटरमध्ये आपलं स्वागत. आजच्या झिरो आवरमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
नमस्कार. आतापर्यंत दादांनी केलेली अनेक वक्तव्य वादग्रस्त ठरत असल्याचं पाहायला मिळतं.
नमस्कार.
मात्र ज्या प्रकारे मतदारांशी सौद्याच्या भाषेमध्ये ज्यावेळेला बोललं जातं त्याचं तुमचा पक्ष कशा प्रकारे विश्लेषण करतं?
नाही, याचं विश्लेषण काय करायचंय? आजचं दादांचे तीन चार विधान आहेत ते अत्यंत आक्षेपार्ह आहे आणि आमच्यापेक्षा निवडणूक आयोगाने याची दखल घेतली पाहिजे. कारण आता निवडणुकांची आचारसंहिता सुरू झालेली आहे. परवा मी विदर्भात गेले होते तर नाक्या नाक्यावरती गाड्या चेक करतायत की तुम्ही पैसे घेऊन चाललाय का, तुम्ही कुठे पैसे वाटप करताय का.
हम्म.
ते चांगली गोष्ट आहे, करा, तुम्ही केलंच पाहिजे. परंतु देश राज्याचे अर्थमंत्री आपला खजिना आहे, तो खजिना स्वतःचा खजिना आहे आणि मी तो वाटेल, तुम्हाला निधी पाहिजे तेवढा देईल, फक्त तुम्ही बटणं दाबा, कचा कचा बटन दाबा आणि आम्हाला मतं द्या, असं हे विधान आहे. याचा निवडणूक आयोगाने याच्यावरती कडक कारवाई केली पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
कारण हा निधी वाटायचा आमिष दाखवणं आणि मग तुम्ही जर आमच्या उमेदवाराला निवडून दिलं तर मग आम्ही त्याला भरपूर निधी देऊ आणि तुमच्या विभागामध्ये विकासाची कामं येतील. आता हा निधी येतो कुठून? हा लोकांच्या टॅक्समधनं येतो, टॅक्स पेयरच्या टॅक्समधनं येतो, जी एस टीमधनं येतो. आणि अशा प्रकारे संपूर्ण महाराष्ट्राच्या विकासासाठी ती तिजोरीचा वापर आहे की तुम्ही जर मला मतं दिले तर तुम्हाला देणार आणि तुम्ही जर आमचे उमेदवार निवडून आणून दिले नाही तर तिकडे आम्ही तुम्हाला निधी देणार नाही, असं त्या वक्तव्याचा अर्थ होतो. आणि निश्चितच निवडणूक आयोगाने याची दखल गांभीर्याने घेतली पाहिजे, कारण नुसतं सर्वसामान्यांच्या गाड्या अडवून चालणार नाहीये.
हम्म.
तर इथे ह्या ह्याची दखल घेतली पाहिजे. त्यांचं दुसरं एक विधान होतं की मुलींचं जे जन्मदर घटत चाललाय, म्हणजे अजितदादा तीन वेळा मला वाटतं उपमुख्यमंत्री होते, महाराष्ट्राचे आमदार आहेत गेली पंचवीस वर्ष, लोकप्रतिनिधी आहे, त्यांना मुलींचा दर घटतो याची काळजी वाटायला पाहिजे.
हम्म. हा.
पण पुढचं जे विधान त्यांनी केलं ते अत्यंत धक्कादायक आहे की मुलींचा जन्मदर कमी झाला तर द्रौपदीसारखं होईल का, म्हणजे.
हम्म.
आणि ते गमतीने मी म्हणालो किंवा त्याच्यामध्ये मुलींचा जन्मदर घसरलाय ह्याच्यामध्ये चेष्टा करण्यासारखं काय? आणि मुलींना काय शिकून मोठ्या झाल्यानंतर त्यांना जे योग्य वाटतं ते करतील ना त्या, का त्यांनी लग्न केलंच पाहिजे?
हम्म.
म्हणजे एखाद्या मुलीला जर नवरा मिळाला नाही तर तिने द्रौपदीसारखे असे हे असं वक्तव्य करणं हे खरोखरच धक्कादायक आहे.
बरं विद्याताई, लोकप्रतिनिधींनी कुठल्याही प्रकारचं वक्तव्य करताना तारतम्य बाळगणं हे गरजेचं आहे. मात्र तुमचा पक्ष जितका आक्रमक होणं आवश्यक होतं तितका तो आक्रमकपणे आपली भूमिका मांडताना दिसून येत नाही. रोहित पवार जे आहेत ते फक्त ट्विट करतात. पुढे काय?
निश्चितच आमच्या सर्व महिला, आमची महिला आघाडी असतील, आमचे सर्व लोकप्रतिनिधी, अमोल कोल्हेजींनी सुद्धा याच्यावरती प्रतिक्रिया दिली आहे. सगळेजण प्रतिक्रिया देत आहेत आणि सगळ्यांना संताप आहे की अशा प्रकारे विधानं करणं महिलांच्या बाबतीत, मुलींच्या बाबतीत अशा प्रकारे करणं हे चुकीचं आहे. परंतु मला आश्चर्य वाटतंय ना, महिला आयोगाच्या अध्यक्ष काय करतायत? चिडीचुप्प आहे का त्यांची? त्या नाही तेव्हा बडबड करतात आणि ती महिला आयोगाची खुर्ची त्यांनी अडवून ठेवलेली आहे. पण त्या अजितदादांना नोटीस पाठवणार आहेत का? त्याचा जाब विचारणार आहे का? पण त्यांची तेवढी हिंमत नाही आहे ना, कारण त्यांच्या पक्षाच्याच त्या महिला अध्यक्ष आहे. महिलांच्या बाबतीत असं विधान करणं, मुलींच्या बाबतीत असं विधान करणं, नाही तेव्हा सुप्रियाताईंबद्दल त्या खूप बरळत असतात, परंतु महिला, खरं तर सांगू का, महिला आयोगाचं अध्यक्षपद हे कधीही कुठल्याही पक्षाच्या महिलेला देणं देता कामा नये.
हम्म.
सर्वसामान्य महाराष्ट्रामध्ये असतील, देशामध्ये असतील, अनेक महिला संघटनांचे प्रतिनिधी खूप चांगल्या प्रकारे कामं करतात, एन जी ओ चालवतात.
बर
अशा महिलेला जर दिलं तर चोवीस तास ती काम करेल ना, महाराष्ट्रातल्या महिलांसाठी करेल. पण यांचं लक्षच नाही आहे, या कधी ऑफिसमध्ये येत नाहीत, कधी तक्रारी घेत नाहीत.
बर विद्याताई,
आता अजितदादांनी एवढं भयंकर वक्तव्य केलंय, त्याची काय दखल घेतली आहे त्यांनी?
बरोबर आहे, महाराष्ट्रात किंवा मतदारांमध्ये याचे पडसाद उमटताना दिसतील.
बोला बोला.
मात्र विद्याताई, रामायण असू दे, महाभारत असू दे, महिलांच्या अवतीभोवती ते फिरताना दिसतं. आता बारामतीचं राजकारणच घ्या ना, म्हणजे आज अजितदादांनी ज्या वेळेला थोरल्या पवारांवरती थेटपणे टीका केलेली आहे त्यावेळेला पुन्हा एकदा सून आणि मुलगी यांच्या नावाचा उल्लेख होतो. म्हणजे राजकारणामध्ये महिला केंद्रित म्हणा किंवा तशाच प्रकारचं राजकारण आज आपल्याला का पाहायला मिळतं? नाव न घेता टीका जरी केलेली असली तरी देखील केंद्रस्थानी महिला उमेदवारच आहेत परत.
नाही नाही, खरं तर मला ते परवाच्या पवार साहेबांच्या वक्तव्याचं आणि अजितदादा आज पण बोलले की तुम्ही सुना असल्या तरी मी तुम्हाला काही गैर मानत नाही.
हम्म हम्म
तर त्यांना एक सांगायचंय की पवार साहेबांची राष्ट्रवादी कोणी फोडली?
हम्म
तर तुम्ही लोक जे आहे त्यांनी राष्ट्रवादी पक्ष फोडलेला आहे. संस्थापक कोण होते? पवार साहेब होते. त्यांनी अनेक वर्ष मेहनत करून तुम्हाला सगळ्यांना मंत्री बनवलं, आमदार बनवलं, खासदार बनवलं आणि तुम्हीच जर तिकडे जाऊन बसला, तुम्हीच जर पक्षाशी गद्दारी केली आणि त्यांच्या गटातल्या म्हणजे ज्यांनी पक्षाची प्रामाणिकपणे जे राहिलेले नाहीत, जे निष्ठावंत नाही आहेत, अशा लोकांच्या कंपूतल्या एका महिलेला, मग ती सून असो, त्याच्यात काही फरक पडत नाही, लेक असो किंवा सून असो किंवा पुतण्या असो, पन्नास वर्षाच्या मेहनतीवरती जर कोणी पाणी फिरत असेल तर निश्चितच निष्ठावंतांच्या मागेच पवारसाहेब उभे राहणार.
हम्म हम्म हम्म
सुप्रियाताईंना सुप्रियाताईंनी पक्षाला बळ दिलेलं आहे. पक्षाला साथ देणाऱ्या प्रत्येक निष्ठावंत कार्यकर्त्याच्या पाठीमागे पवारसाहेब खंबीरपणे उभे राहिलेले आहेत. तसे ते सुप्रियाताईंच्या मागे उभे राहिले.
हम्म
जर का सुनेत्रा वहिनींनी सांगितलं असतं, आपल्या नवरोबांना सांगितलं असतं की तुम्ही हे करताय हे बरोबर नाही आहे. पवार साहेबांनी ज्या काकाने तुम्हाला एवढं राजकारणात स्थान दिलं, तुम्ही तीन वेळा उपमुख्यमंत्री झाला, तुम्ही आमदार झाला, तुम्ही अशा प्रकारे ह्या पक्षामध्ये फूट पाडून वेगळं होणं हे बरोबर नाही आहे.
हम्म. हम्म.
आणि सुनेत्रा वहिनी जर पवार साहेबांबरोबर राहिल्या असत्या तर निश्चितच सुप्रियाताईंनी सुद्धा हसत हसत त्यांना आपली सीट दिली असती की तुम्ही उभ्या राहा वहिनी, तुम्ही खासदार बना. ह्या हा मोठेपणा त्यांनी दाखवला असता.
बर.
परंतु त्यांनी आपल्या नवरोबांना सांगायला पाहिजे होतं की हे चूक झालेली आहे आणि अशा प्रकारे जर मग तुम्ही पवार साहेबांना कसा दोष देता की लेकीच्या पाठीशी उभी राहिला आणि सुनेच्या पाठीशी उभी राहिली नाही. सून जर निष्ठावंत असती आणि पवार साहेबांच्या पक्षासाठी जर उभी राहिली असती तर निश्चितच पवार साहेबांनी सुनेला सुद्धा, कारण हे पवार साहेबांविषयी बोलताय, ज्या पवार साहेबांनी महिला आयोग आणला, ज्या पवार साहेबांनी महिला धोरण संपूर्ण देशात आलं नाही ते पवार साहेबांनी.
हम्म. बर. नक्कीच विद्याताई, मला आपला मुद्दा लक्षात आलेला आहे. मात्र हम्म. जसजशा निवडणुका जवळ येत आहेत उमेदवारांनी आता तारतम्य बाळगणं गरजेचं आहे, नको ती वक्तव्य टाळणंही गरजेचं आहे. धन्यवाद तुम्ही आमच्याबरोबर झिरो आवरमध्ये जोडला गेलात त्यासाठी. तर एकंदरीतच आपण पाहिलं की महाराष्ट्रातलं राजकारण हे वेगळ्या दिशेनं जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
आभारी आहे.
तर आम्ही विचारलेल्या प्रश्नावरती महाराष्ट्रानं मात्र काय कौल दिलेला आहे तो कौल पाहण्यासाठी आपण थेट जाणार आहोत आपल्या पोल सेंटरवर. तर महाराष्ट्रातली जनता झिरो आवरमध्ये काय व्यक्त होताना दिसते पाहूयात. एकूण मतं आपल्याला सत्तावीस हजार प्राप्त झालेली आहेत. यूट्यूबवरती आम्ही विचारलेल्या प्रश्नाला होय नाही हे दोन पर्याय होते. होय म्हणणाऱ्यांची टक्केवारी आहे चौऱ्याऐंशी टक्के, सोळा टक्के म्हणतात नाही. त्यानंतर अजित पवारांचं वक्तव्य म्हणजे मतदारांशी सौदा, संजय राऊतांचा आरोप पटतोय का? इंस्टाग्रामवरती एकूण बारा हजार मतं प्राप्त झालेली आहेत. नाही म्हणतायत सव्वीस टक्के, होय म्हणतायत चौऱ्याहत्तर टक्के. इंस्टाग्राम पाठोपाठ आता फेसबुकवरती एकूण मतं प्राप्त झालेली आहेत पाच हजार. पाच हजार मतांपैकी होय म्हणतायत त्र्याहत्तर टक्के, नाही म्हणतायत सत्तावीस टक्के. तर एक्सवरती व्यक्त होताना देखील अनेक मतं आपल्यापर्यंत प्राप्त झालेली आहेत. होय नाही अशी जर आपण टक्केवारी पाहिली तर पंच्याहत्तर टक्के म्हणतायत होय, नाही म्हणतायत पंचवीस टक्के. तर पहिल्या टप्प्यामधील मतदान अवघ्या काही तासांवरती आलेलं आहे आणि दुसऱ्या तिसऱ्या टप्प्यामधील मतदानासाठीच्या प्रचारानंही जोर धरलेला आहे. महाराष्ट्रासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे, कारण ही निवडणूक ठाकरे आणि पवार घराण्यासाठी महत्त्वाची आणि अस्तित्वाची ठरणार आहे. तुम्हाला माहितीच आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या पाच दशकांपासून पवार आणि ठाकरे घराण्याचं वर्चस्व राहिलं आहे, प्रभाव राहिलेला आहे. मात्र यावेळी याच घराण्यांसाठी अत्यंत महत्त्वाची लढत आहे आणि त्याचंही कारण पुन्हा सर्वांना माहिती आहे. अजित पवारांमुळे शरद पवारांसाठी तर एकनाथ शिंदेंमुळे उद्धव ठाकरेंसाठी ही लढत अत्यंत महत्त्वाची बनली आहे. संपूर्ण राजकीय कारकीर्द एकत्र राहिलेल्या या जोड्या आता एकमेकांसमोर उभ्या ठाकलेल्या आहेत आणि त्यामुळे आरोप प्रत्यारोपांमध्ये इतिहासातील घटनांचा उल्लेख होणार हे निश्चितच होतं आणि याच आरोपांमध्ये अनपेक्षित शब्दांचा सर्वात मोठा धोका असतो.
प्रचार सभांमध्ये गर्दीकडून टाळ्या मिळाव्यात, मतदार खुश व्हावा, तो आपल्या बाजूने मतदानासाठी प्रभावित व्हावा असं प्रत्येक नेत्याला वाटतं आणि म्हणून नेते मंडळींच्या भाषेला धार आणि भाषेत विरोधकांवर वार दोन्ही असतंच. त्यातच जर एखादा शब्द चुकला तर त्याचा काय फटका बसू शकतो हे अनेक नेत्यांना ठाऊकच आहे आणि त्यामुळेच की काय अजित पवारांनी केलेल्या आजच्या एका वक्तव्यानं राजकीय वातावरण तापलं. आता त्यांना याचा किती फटका बसतो हे तर चार जूनलाच कळेल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.